नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती मानधनात भरीव वाढ, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शन या मान्य झालेल्या मागण्यांबाबत शासकीय जर आदेश ताबडतोब न निघाल्यास येत्या दिनांक दोन तीन चार सप्टेंबर रोजी ठाणे येथे ठिय्या आंदोलन व दोन ते तेरा सप्टेंबर दरम्यान जिल्हा व प्रकल्प पातळीवर जेल भरो आंदोलन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपल्या कृती समितीने दिलेली आहे. अपडेट संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या कृती समितीने या आंदोलनाच्या बाबतीत काय अपडेट दिलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या कृती समितीने आपल्याला हा रायटिंग पाठवलेला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती मानधनात भरीव वाढ, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शन या मान्य झालेल्या मागण्यांबाबत शासकीय आदेश ताबडतोब न निघाल्यास दिनांक दोन तीन चार सप्टेंबर रोजी ठाणे येथे ठिय्या आंदोलन व दोन ते तेरा सप्टेंबर दरम्यान जिल्हा व प्रकल्प पातळीवर जेल भरो आंदोलन. रात्रंदिवस रात्रंदिवस शासनाच्या सेवेत बांधील राहणाऱ्या या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कोणतेही सरकार येवो, बघा कोणतेही सरकार येवो, हे प्रत्येक गोष्टीसाठी दीर्घकाळ लढावे लागले आहे. कोरोना योद्धा म्हणून कोरोना योद्धा म्हणून गौरवल्यानंतर आजतागायत सातत्याने आपण सन्मानाने जगण्यासाठी पुरेसे मानधन, निवृत्तीनंतर मासिक पेन्शन आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅच्युइटी या मागण्यांसाठी लढा देत आहोत. परंतु परंतु आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला नाही. बावन्न दिवसाच्या या संप काळात देखील शासनाने पुढाकार घेऊन गांभीर्याने वाटाघाटी न करता सतत प्रशासनावर जबाबदारी टाकली. गेल्या दोन तीन बैठकांमध्ये प्रशासनानेच कृती समितीशी चर्चा केली व तोडगा काढला, परंतु परंतु प्रत्यक्ष कार्यवाहीला मात्र फारच विलंब लागत आहे. त्यातूनच मध्ये लोकसभेच्या निवडणुकांमुळे दोन महिने वाया गेले व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमुळे लवकरच आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यामुळे आपल्यामध्ये चिंता व संतापाची भावना जी आहे ती निर्माण झाली आहे. आणि एकवीस तारखेला आश्वासन मिळाल्यानंतर आपण पंधरा दिवसाची मुदत देऊन आंदोलन हे स्थगित केले होते. ही मुदत संपत असताना आपण पुन्हा एकदा रणशिंग या ठिकाणी फुंकत आहोत. बघा, आपले आगामी लढे काय असणार आहेत. दोन तीन चार सप्टेंबर ठाणे येथे तीन दिवसीय ठिय्या आंदोलन, दोन ते तेरा सप्टेंबर जिल्हा पातळीवर जेल भरो आंदोलन. हे काय आहे, पुन्हा एकदा रणशिंग या ठिकाणी फुंकलेले लढे आहेत. बघा, आपल्या मागण्या काय आहेत.
पहिला आहे, संप काळात पाच डिसेंबर व पंचवीस जानेवारी रोजी झालेल्या बैठकांमध्ये अनुक्रमे माननीय महिला व बालविकास मंत्री, माननीय प्रधान सचिव, महिला व बालविकास विभाग यांनी आशांचे मानधन वाढवल्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन वाढवण्यात येईल या दिलेल्या आश्वासनाची जी पूर्तता आहे ती पूर्तता करून भरीव मानधनवाढीचा निर्णय करा व ताबडतोब त्यांचा शासकीय आदेश काढा. दुसरं आहे, सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅच्युइटीबाबत दिलेल्या निकालाच्या अंमलबजावणीबाबत शासकीय आदेश काढा. तिसरं आहे, कमीत कमी योगदान आधारित मासिक पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयाचा शासकीय आदेश हे ताबडतोब काढून त्यांची अंमलबजावणी करा. चौथं आहे, मदतनीसांच्या सेविकापदी व सेविकांची मुख्य सेविकापदी नियुक्ती ताबडतोब सुरू करा. बघा, शासनाने तातडीने कार्यवाही करून वरील गोष्टींचे आदेश काढावेत व कार्यवाही सुरू करावी, अन्यथा आपल्याला नाईलाजाने सणासुदीच्या दिवसांमध्ये आंदोलनात उतरावे लागेल
असा इशारा आपण शासनाला देत आहोत. वरील सर्व आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा. हमारी युनियन हमारी ताकद. एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सुरुडे, जयश्री पाटील. बघा, एकूणच या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी आपल्या कृती समितीच्या वतीने आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शेवटी हमारी युनियन हमारी ताकद अशा पद्धतीने या ठिकाणी अशा समारोप या ठिकाणी केलेला आहे. बघा, एकूणच मानधनात भरीव वाढ, ग्रॅच्युइटी आणि मासिक पेन्शन या जर मान्य झालेल्या मागण्यांबाबत जर आदेश जर निघाला नसल्यास येत्या दोन, तीन, चार सप्टेंबर रोजी ठाणे येथे ठिय्या आंदोलन आणि दोन ते तेरा सप्टेंबर दरम्यान जिल्हा प्रकल्प पातळीवर जेलभरो आंदोलन करण्याचा जो इशारा आहे तो इशारा आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.